संगमेश्वर गणपतीपुळे हायवे. आता बघा गाडी जाईल. हे बघा, ही गाडी जाते, हे हायवे आहे. तिथून 100 मीटर येईल. 100 मीटरवर हा प्लॉट आहे. संपूर्ण माती प्लॉट, रोड टच असा प्लॉट आहे. संगमेश्वर गणपतीपुळे हायवे हे समोर दिसतंय, हे हायवे. हे बघा, हे जे झाड उभं आहे हे हायवे आहे. तिथून 100 मीटर होईल. 100 मीटरच्या आतमध्ये हा प्लॉट आहे. माती प्लॉट 36 गुंठे आहे. रस्त्याला लागून प्लॉट आहे. लागवडीकरिता योग्य प्लॉट. हे बघा, हे आतूनच अशी जागा आहे. जुनी भातशेती आहे. हे बघा.